नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात आनंदामध्ये विश्वकर्मा प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण तळेगाव दाभाडे शहरामध्ये विश्वकर्मा जयंती सोहळा पार पडला. यावेळी विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचे दिवसभर आयोजन करण्यात आले होते. सकाळी रुद्राभिषेक होऊन श्री विश्वकर्मा प्रतिष्ठापना करून पूजन करण्यात आले. तसेच सत्यनारायणची पूजा करण्यात आली. त्यानंतर भजन सेवा झाली. दुपारी बारा वाजता आरती होऊन जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर समाजातील मुलांच्या कलागुणांना वाव देण्याकरिता चित्रकला, नृत्य, गायन, वादन, लाठीकाठी अशा विविध गुणदर्शन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तळेगाव शहरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांचे देखील सन्मान करण्यात आले. आळंदी येथील व पुणे जिल्ह्याच्या समाजाच्या पदाधिकाऱ्यांचा देखील सन्मान यावेळेस करण्यात आला. या प्रसंगी प्रतिवर्षी प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार प्रसिद्ध पखवाजवादक अनुजा प्रदीप शिंदे व प्रतिष्ठानचे सचिव मधुकर सातबा भालेकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्षा, अखिल महाराष्ट्र सुतार लोहार संघाच्या माजी जिल्हाध्यक्षा, माजी नगरसेविका सौ शुभांगीताई सुभाष शिरसट यांनी केले.
आमचा समाज हा थोडासा म्हणतो ना कुठेतरी मागे पडतोय आणि त्याला पुढे आणण्याचं काम आता आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी आमच्या सगळ्यांची दखल घेऊन आज आम्हाला सगळ्यांना एक कुठेतरी म्हणतो ना समाजापुढे आणून ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यामार्फत खरं तर मी संपूर्ण समाजाच्या वतीने नरेंद्रभाई मोदी यांना खरंच धन्यवाद देणार आहे की त्यांच्यामुळे आमचं आज अस्तित्व समाजापुढे परत येतंय आणि कुठेतरी आमचाही हेका पुढे होणार आहे. आणि हे सर्व करत असताना आम्ही फक्त समाजापुरतच मर्यादित न राहता तर आमच्या समाजामध्ये असलेली आमची लहान मुलं असू देत, आमच्या महिला भगिनी असू दे, आमचे बांधव असू दे, ह्यांच्यासाठी देखील मोलाचं काम करत असतो. शैक्षणिकमध्ये करत असतो, सांस्कृतिकमध्ये करत असतो आणि आम्ही एक अतिशय उत्तर उत्कृष्ट असं व्यासपीठ आम्ही इथे निर्माण करून देत असतो. सगळ्या महिला भगिनींना एकत्र आणणं, मुलांमधले कलागुण बाहेर काढणं, हे सर्व काम आमच्या मार्फत विश्वकर्मा प्रतिष्ठान मार्फत गेले अठरा वर्ष सातत्याने चालू आहे. आणि ह्यात फक्त आमचे समाजच समाज बांधवच नाही तर पंचक्रोशीतील सर्वच मान्यवरांचा देखील आम्हाला ह्याच्यामध्ये सहभाग असतो. एवढंच मी म्हणेल आणि जय विश्वकर्मा.
आमच्या समाजातली जी काय तरुण पिढी आहे, जी पुढं कलागुणांनी जी प्रसिद्ध झालेली आहे, त्यांच्यासाठी विश्वकर्मा प्रतिष्ठान एक कला दालन आणि शिल्प नंतर कार्विंग असा एक प्रस्ताव आम्ही पालिकेला दिलेला आहे. पालिकेने देखील जागा आम्हाला मंजूर दिलेली आहे. फक्त त्याच्यावर प्रभू श्री विश्वकर्मांचं भव्य मंदिर व्हावं अशी एक आमची सगळ्यांची मनोमन इच्छा आहे. नुकतंच आदरणीय राज्यमंत्री बाळाभाई भेगडे आणि आताचे विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांनी देखील आम्हाला तसा दुजोरा दिलेला आहे आणि ते देखील आमच्यासाठी चांगले प्रयत्न करतायत. त्यांचे देखील आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक आभार मानतो. इथून पुढच्या काळामध्ये प्रतिष्ठानच्या वतीनं समाजोपयोगी ज्या पद्धतीने आम्ही काम करतोय, तसेच आमच्या समाजाच्या खालच्या स्तरापर्यंत जितकं जाता येईल तेवढं आम्ही जाण्याचा प्रयत्न करत करत आहोत. या.
विश्वकर्मा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे विश्वकर्मा जयंतीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रथमतः मी या ठिकाणी विश्वकर्मा यांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम समाज बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. तळेगाव दाभाडे शहरामध्ये विश्वकर्मा प्रतिष्ठानच्या माध्यमातून बाळासाहेबजी गरुड असतील, मधुकरजी भालेकर असतील, तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या माजी नगरसेविका शुभांगीताई शिरसाट असतील, सुभाषभाऊ शिरसाट असतील, अमितजी भाग्यवंत असतील, विश्वकर्मा प्रतिष्ठानचे सर्व सदस्य असन, यांच्या माध्यमातून तळेगाव शहरामध्ये नव्हे तर मावळ तालुक्यामध्ये अनेक समाज उपयोगी उपक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेण्यात येतात. आणि
आज आपण सकाळपासून कार्यक्रम घेतलेली त्या प्रतिष्ठानतर्फे. सकाळी आपली सकाळी आपली सत्यनारायणची महापूजा आणि प्रभू विश्वकर्मांचा जन्मोत्सव आपण साजरा केला दुपारी बारा वाजता. त्यानंतर आरती वगैरे झाली आणि त्याच्यानंतर संध्याकाळी चार वाजता आपला हळदी कुंकवाचा, महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता आपण. आणि त्याच्यानंतर आपल्या समाजातील जी सगळी छोटी मुलं आहेत त्यांचा आपण कला, विविध कला प्रदर्शनचा, त्याच्यामध्ये कोणी डान्स केले, कोणी वक्तृत्व केलं, कोणी चित्रकलेची स्पर्धा केल्या, त्याचे हे भाग घेतला होता. आणि त्यांच्यासाठी आपण आपण त्यांना असं काही नंबर वगैरे दिला नाही, पण प्रत्येक ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलं त्यांना सगळ्यांना आपण ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार केला.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.